मी Atish Gaikwad. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की एक पाच सात दिवसापूर्वी मुरुड तालुक्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांनी एक शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतलेले होते आणि त्या दृष्टिकोनातून त्याच्यानंतर काहीतरी प्रतिक्रिया ही शेतकरी कामगार पक्षाकडून येणार होती हे निश्चित होतं. आणि हा आजचा मी तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. जर आवाज माझा चांगला येत असेल तर मला सांगा की आवाज योग्य येतोय. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की निर्धार मेळावा, शेकापाचा निर्धार मेळावा हा उद्या दिनांक सत्तावीस मार्च रोजी मुरुड तालुक्यामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये रोहित पवार हे सुद्धा येणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जयंत पाटील शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस उद्या काय बोलतील ह्या सगळ्यांकडंच या सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. ज्या पद्धतीने मनोज भगत यांनी मी चित्रलेखा पाटील यांना कंटाळून शेकाप पक्ष सोडला अशी जाहीर व्यासपीठावरून पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्ताने चित्रलेखा पाटील यांच्यावर टीका केलेली होती. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की त्याचंच हे एक रिफ्लेक्शन आहे की आज शेतकरी कामगार पक्षाला मुरुड तालुक्यामध्ये इथे कार्यकर्ता मेळावा घ्यायला लागतो. मी मित्रांनो लाईव्ह येऊन ही माहिती ह्याच्यासाठी दिलेली आहे की कित्येक जणांना ही गोष्ट माहिती नसेल की उद्या शेतकरी कामगार पक्षाचा निर्धार मेळावा आहे. माझ्यापर्यंत ही बातमी आल्याच्या नंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून रायगड लोकसभा आपण एजी मीडियाच्या माध्यमातून कव्हर करत असताना ही बातमी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे म्हणून मी अशा पद्धतीचा उद्या निर्धार जो निर्धार मेळावा जो होणार आहे शेतकरी कामगार पक्षाचा, त्या संदर्भात फक्त तुम्हाला माहिती देण्यासाठीच हा एक छोटासा लाईव्हचा व्हिडिओ करून ही गोष्ट तुम्हाला तुमच्या सांगत आहे, तुमच्या कानावर टाकत आहे, जेणेकरून उद्या जे काही भाई बोलतील आणि त्यांनी तिथे सोय केल्यानुसार शेतकरी कामगार पक्षामध्ये पक्षाने की लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला भाषणं वगैरे पण बघता येऊ शकतात. मागे शेतकरी कामगार पक्षाचा अलिबागमध्ये पण एक मेळावा होता, तो सुद्धा मी माझ्या Atish Gaikwad यूट्यूब चॅनलवरून लाईव्ह दाखवलेला होता, तुम्ही पाहिला असेल. जवळजवळ पाच दहा हजार लोकांनी तो लाईव्ह व्हिडिओसुद्धा अजूनपर्यंत पाहिलेला आहे. लोकसभा, रायगडची लोकसभा नक्की कोण जिंकेल, कोण हरेल, कशा पद्धतीने मागच्या वेळेला शेतकरी कामगार पक्ष सुनील तटकरे यांच्या सोबत होता, तो आज आनंद गीते यांच्या सोबत आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी ह्या मित्रांनो होत असतात. ह्या म्हणून तुम्हाला सगळ्या गोष्टी कव्हर करून तुम्हाला सांगणं माझं गरजेची गोष्ट आहे. तुमचे जर काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सांगू शकता की नक्की ह्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, की उद्या भाई जयंत पाटील हे काय म्हणतील. मनोज भगत उप चिटणीस रायगड जिल्हा, ज्यांनी शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकून त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्येच सात आठ दिवसापूर्वी प्रवेश केलेला आहे. जास्त ह्याच्यामध्ये मला सांगायची काही आवश्यकता वाटत नाही. फक्त आणि फक्त उद्या शेतकरी कामगार पक्षाचा निर्धार मेळावा आहे. निर्धार मेळाव्याला रोहित पवार सुद्धा असणार आहेत. व्यासपीठावरून चित्रलेखा पाटील ह्या काय बोलतील हे सुद्धा पाहणं तेवढंच अगत्याचं ठरणार आहे. कारण की चित्रलेखा पाटील हे महिला ह्या महिला आघाडी प्रमुख झाल्याच्या नंतर अशा पद्धतीच्या निवडणुका त्यांच्यासमोर पहिल्यांदाच आहेत आणि राजकीय भाषण कदाचित व्यासपीठावरून अशा मोठ्या व्यासपीठावर व्यासपीठावरून देण्याची त्यांची ही पहिलीच वेळ असेल. येणाऱ्या कार्यकालामध्ये अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टींना त्यांना सामोरं जायला लागणार आहे. त्यांच्यावर टीका टिप्पणी ज्या वेळेला समाज सगळ्याच माध्यमातून होईल, सगळेच विरोधक समर्थक सत्ताधारी ज्या वेळेला त्यांना ट्रोल करायला सुरुवात करतील, ज्या पद्धतीने ते मागच्या वेळेला त्यांना ट्रोल करण्याचा मनोज भगत यांनी प्रयत्न केला, त्या ट्रोलला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं हे त्यांनी ठरवायला पाहिजे. कारण की आपण राजकारणामध्ये समाजकारण करत असताना आपल्यावर अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या घडतच असतात. आणि मला जास्त काही सांगायची आवश्यकता नाही, चार पाच मिनिटं झालेली आहेत. फक्त हा शेतकरी कामगार पक्षाचा निर्धार मेळावा उद्या तीन वाजता मला वाटतं की तीन साडेतीन होला मुरुडला होणार आहे. बॅनरवर मी फोटो लावलेला आहे. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, तुम्हाला माहिती दिली. ह्याच्यामध्ये सांगण्यासारखं असं काहीच नाही, उद्या समजेल आपल्याला. तर इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.